मागच्या वेळी एक व्हिडिओ टाकला होता ना, दिवाळीचा फराळ संतोष भरणवाल म्हणून, त्यांनी मला फराळ आणून दिला, त्याचा व्हिडिओ टाकला होता मी. त्या माणसाच्या दुकानावरती मी नेहमी येतोय बाजारात माझ्या मिसेससोबत मच्छी घेण्यासाठी किंवा काही जीवनोपयोगी साहित्य घेण्यासाठी. तर हे त्यांचं दुकान आहे. आता बघा तुम्हाला दिसतंय काय, हे प्लास्टिकचं त्यांचं दुकान आहे आणि ते काम करतात. आणि ह्याच्या समोर तिथं एक रसवंतीचं दुकान आहे, तिथं नेहमी मी आणि बायको रस पिते. पण जेव्हापासून त्यांची माझी ओळख झाल्या त्यावेळेपासून मी रस प्यायचं बंद केलं आहे आणि मी बसून लपून पितोय, कारण हा माणूस आहे ना, हा पैसे द्यायलाच देत नाही आणि ते मला खरोखर एकदम ऑकवर्ड फील होते, म्हणजे एकदम विचित्र वाटते. आता मी त्यांना सकाळी बोललो की मी इथे यायचं बंद केलं तुमच्यासाठी, कारण तुम्ही ते पैसे मला द्यायला देत नाही, तुमच्याकडनं साहित्य घेतलं तर तुम्ही पैसे घेत नाही, जबरदस्ती द्यावे लागतात. त्यांनी मला एवढंही सांगितलं होतं की तुम्ही जे काम करताय, कधी पैशांची मदत लागली तर मला सांगा, मी तयार आहे त्यासाठी. खरोखर चांगल्या हृदयाचा माणूस संतोषभाई. आता त्यांचा व्हिडिओ काढतो हे त्यांना मी सांगितलेलं नाही आहे. आता हळूच मी त्यांचं शूट करतो थोडंसं आणि तुम्हाला दाखवतो तो माणूस कसा आहे. आणि गोल्डन हार्ट आहे, सोनेरी हृदय असं म्हटलं तरी चालेल. माणसाचं मन मोठं लागते, व्यवसाय तर सगळेच करतात, पैसे सगळेच कमवतात. आणि हा बघा माणूस, तो आता दाखवतो तुम्हाला, दिसतो हा बघा माणूस, म्हणजे खरोखर सोन्याचं हृदय आहे माणसाचं. काही त्यांचं देणं घेणं नाही आहे, पण आपल्यासाठी सदैव तत्पर असतात आणि सामाजिक कामासाठीही तयार असतात. चला ठीक आहे, कधी भेटले तर नक्की सांगा की त्यांचा व्हिडिओ पाहिला आहे. बहुतेक तुम्हालाही ते तसंच ट्रीट करतील, सगळ्यांशी व्यवस्थित बोलतात. चला.